अमरावती कामगार उपायुक्त कार्यालयाच्या बाहेर महिलांच्या सकाळपासूनच लागल्या रांगा. घरेलू कामगार योजनेअंतर्गत नोंदणीसाठी महिलांची मोठी गर्दी. आज सकाळी सहा वाजतापासून वरुड तालुक्यातील महिला कामगार आयुक्त कार्यालयाबाहेर रांगा लावून बसलेल्या पाहावयास मिळाल्या. या योजनेअंतर्गत महिलांना गृहउपयोगी वस्तू मिळतात. प्रत्येक तालुक्यात जर महिलांची नोंदणी केली तर आम्हाला त्रास होणार नाही. त्यामुळे आमच्या तालुक्यात कामगार उपायुक्तांनी नोंदणीची सुविधा उपलब्ध करून द्यावी, महिलांची मागणी करण्यात आली. सकाळी सहा वाजतापासून आलेल्या महिलांसाठी कामगार उपायुक्त कार्यालयाकडून महिलांसाठी कोणतीच सुविधा नसल्याचा महिलांचा आरोप.
हां, तर आता इथे आम्ही घरेलू कामगार महिलांच्या नोंदणी म्हणजे आम्ही आमची नोंदणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर आमची अशी तक्रार आहे की आमच्या या महिला आम्ही चार वाजतापासून इथं आलेलो आहे, पण आमची नोंदणी होत नाही आहे. मला असं म्हणायचं आहे की आमच्या ह्या महिलांना इथं अमरावतीमध्ये न येता, कारण आम्हाला यायला खूप वेळ लागतो, आम्हाला नव्वद किलोमीटर अंतर पार करून इथं यावं लागत आहे. पण माझं असं म्हणणं आहे की आमच्या आम्हाला यामध्ये वरुड तालुक्या वरुड तालुक्यामध्ये जर आम्हाला ह्या इथल्या लोकांनी जर त्यांनी सु सुविधा तिथे उपलब्ध करून दिली एक तर आम आम आमचा हा वेळ वाचेल, आमच्या महिलांची धावपळ होणार नाही. आणि असं वाटतं की ह्या महिला आचारसंहितेच्या आधी ह्या जो महिलांना त्रास होत आहे आणि गर्दी वाढत आहे तो त्रास कमी होईल आणि महिलांची जी संख्या इथे वाढत आहे ना ती सुद्धा त्यांचं तिथे काम जर झालं तर गर्दी इथे सुद्धा ऑफिसला कमी होईल आणि त्यांना सुद्धा होणारा कर्मचाऱ्यांना जो त्रास आहे तो देखील तो देखील कमी होईल, असं माझं मत आहे. त्याच्यामुळे माझी अशी मागणी आहे किंवा आमच्या सर्व महिलांची मागणी आहे की आम्हाला तालुक्यानुसार आम्हाला एक दिवस तरी तिथे द्यावा हां, आणि येथे असणारी जी गर्दी आहे ती कम कमी व्हावी. आणि आमच्या या महिलांना उपाशी तापाशी चार वाजतापासून आम्हाला राहावं लागत आहे. आम्हाला नोंदणीसाठी इथं कमी जास्त आम्हाला जेवायला नाही, आमची काही पाणी पिण्याची व्यवस्था नाही, अशी इथे गैरसोय गैरसोय होत आहे महिलांना.
कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रास होतो.
हो, पाऊससुद्धा येतो आहे, कधी कधी पावसात भिजावं लागतं महिलांना. मग हे सगळे कंडिशन बघता मला असं वाटतं, माझ्या सगळ्या महिलांना असं वाटतं की ह्या महिलांसाठी कुठेतरी नोंदणीची सुविधा तालुक्यानुसार आम्हाला करून द्यावी. बस एवढी सर्व आमच्या महिलांची विनंती
आणि असं म्हण,
तुमचं ना
आहे.
कर्मचारी रात्रीच्या आठ आठ वाजेपर्यंत काम करावं लागतं.
तुमचं नाव?
कविता पाचघरे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.